शेतकरी चळवळीतील ज्येष्ठ नेते जाफरताज पाटील यांचा अमृत महोत्सवानिमित्त सत्कार. औज मंद्रुप येथील काँग्रेसचे माजी तालुका अध्यक्ष व शेतकरी आणि शैक्षणिक चळवळीतील ज्येष्ठ नेते जाफरताज पाटील यांचा अमृत महोत्सवानिमित्त येत्या सोमवार 12 फेब्रुवारी रोजी 1 वाजता जामगुंडी लॉन, जुळे सोलापूर येथे सत्काराचे आयोजन करण्यात आले असून या प्रसंगी कृषी क्षेत्रातील प्रयोगशील आदर्श शेतकरी आणि पशुपालकांचा पुरस्कार देऊन त्यांचा सत्कार करण्यात येणार असल्याची माहिती गौरव समितीचे अध्यक्ष तथा बाजार समितीचे संचालक बाळासाहेब शेळके, स्वागताध्यक्ष भीमाशंकर जमादार आणि सचिव सिकंदरताज पाटील यांनी पत्रकार परिषदेत दिलाय. राजकीय, सामाजिक आणि शैक्षणिक क्षेत्रात महत्त्वाची भूमिका बजावलेले व तसेच शेतकऱ्यांच्या विकासासाठी व राष्ट्रीय एकतेसाठी सर्व धर्म समभावाला महत्त्व देणारे ज्येष्ठ नेते जाफरताज पाटील यांना गत महिन्यात 75 वर्षे पूर्ण झाल्याबद्दल अमृत महोत्सवी निमित्त काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष आमदार नाना पटोले यांच्या हस्ते तर माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली सत्कार करण्यात येणार असल्याची माहिती यावेळी राज्यसभेचे खासदार इम्रान प्रतापगडी, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष माजी खासदार राजू शेट्टी, राष्ट्रीय समाज पक्षाचे अध्यक्ष महादेव जानकर, आमदार प्रणिती शिंदे, इंडीचे आमदार यशवंत गौडा पाटील, सांगलीचे हुतात्मा किसनवीर साखर कारखान्याचे अध्यक्ष वैभव नाईकवाडी आदींची उपस्थिती राहणार आहे. या प्रसंगी माजी गृहराज्यमंत्री सिद्धाराम म्हेत्रे, माजी आमदार दिलीप माने, माजी आमदार रामहरी रुपनवर, काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष धवलसिंह मोहिते पाटील, काँग्रेसचे शहराध्यक्ष चेतन नरोटे, सिद्धेश्वर कारखान्याचे तज्ज्ञ संचालक धर्मराज काडादी, माजी महापौर UN Beria, Arif Shaikh, Swami Samarth गिरणीचे chairman Rajshekhar Shivdare, ज्येष्ठ नगरसेवक बाबा मिस्त्री, शेतकरी संघटनेचे ज्येष्ठ नेते सिद्धरामप्पा अब्दुलपूरकर, अल्पसंख्याक शहर काँग्रेसचे अध्यक्ष जुबेर कुरेशी, कपिल मौलवी, माजी नगरसेवक रियाज हुंडेकरी, तानाजी जाधव आदींची प्रमुख उपस्थिती राहणार आहे. यावेळी तालुक्यासह जिल्ह्यातील विविध क्षेत्रातील मान्यवरांची उपस्थिती राहणार असून जाफरताज पाटील यांच्यावर प्रेम करणारे शेतकरी व नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन गौरव समितीच्या वतीने करण्यात आले आहे. यावेळी मंद्रुप माध्यमिक शाळेचे मुख्याध्यापक AG Patil, काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष उपाध्यक्ष धर्मराज पुजारी उपस्थित होते.
समाजाशी सुद्धा त्यांचा स्नेह होता आणि त्याचबरोबर ते काँग्रेसच्या विचारसरणीचे आहेत म्हणून शिंदे साहेब, आनंदराव देवकते, कमळे गुरुजी, शिवदारे अण्णा याही लोकांबरोबर त्यांनी अतिशय चांगलं काम या तालुक्यात आणि जिल्ह्यात केलेलं आहे. कधीच त्यांनी स्वार्थ बघितला नाही. सगळ्या शेतकरी संघटनेच्या नेत्याबरोबर सातत्यानं शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी म्हणून आवाज उठवत राहिले. एकीकडे जाफरताज पाटलांची प्रतिमा शेतकरी संघटनेचे नेते म्हणून बघितलं जातं, दुसरीकडे काँग्रेसचे ते दक्षिण सोलापूर तालुक्याचे अध्यक्ष होते म्हणून काँग्रेसचे नेते म्हणून सुद्धा त्यांच्याकडे पाहिलं जातं आणि तिसरीकडे जाफरताज पाटील हे तसं धार्मिक आहेत आणि धार्मिक असताना त्यांनी मूर्तीपूजा किंवा त्या पूजा पाठ त्या भानगडीत पडले नाहीत. ते स्वतःला धार्मिक आहेत. धार्मिक म्हणजे त्याचा अर्थ ते सांगतात, आपण धर्माची सेवा करावी किंवा धर्माने सांगितलेल्या नियमाप्रमाणे वागावं, राहावं, त्याचबरोबर दुसऱ्या विरोध केला.
सर्व धर्म समभावाची भावना रुजावी लोकांमध्ये म्हणून त्यांनी प्रयत्न केले. असं विविध अंगी नेतृत्व असलेलं समाजाच्या हिताचं काम करणारे नेते म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. राजकारणात त्यांना फारशी अशी संधी मिळाली नाही, परंतु राजकारणात राहून खरं तर राजकारणामध्ये समाजकारणामध्ये आज गरज आहे. अजून खूप बऱ्याच गोष्टी त्यांच्याबद्दल बोलण्यासारख्या आहेत. आज पत्रकार परिषदेमध्ये सगळंच बोललं तर मग त्या दिवशी बोलायचं सगळं बरंच राहून जातं. त्यांच्या बाबतीमध्ये बोलायचं झालं तर त्यांनी शाळा जर काढल्या, शाळेची गरज कशी निर्माण झाली हे सुद्धा त्यांच्या विचारातून स्पष्ट होत आहे. मुस्लिम ह्याला फाटा देऊन विकासाचं नवं पर्व शिक्षणाच्या माध्यमातून सुरू व्हावं हा त्यांचा हेतू ह्या शैक्षणिक संस्था स्थापन करण्यामध्ये आहे. औजला शाळा काढली, मंद्रुपला शाळा काढली, कमळे गुरुजीच्या संस्थेचं जिल्हा समाजसेवा मंडळाचे पण ते अध्यक्ष होते.
कमळे ऊर्जा संस्थेचे पण अध्यक्ष होते.
खरं तर कमळे गुरुजी आणि देवकते साहेबांबरोबर त्यांची मैत्री फार फार अतिशय एकत्रितपणानं काम करणं अशी ही त्यांची संस्कृती आहे आणि म्हणून अशा नेत्यांचा सत्कार झाला पाहिजे. त्यांनी आपल्या मुलांना, मुलींना, त्यांच्या कुटुंबातल्या सुद्धा बघा अतिशय चांगलं म्हणजे समाजासमोर एक आदर्श कसा असावं हे त्यांच्या कुटुंबाकडे बघितल्यानंतर सुद्धा लक्षात येत आहे. त्यांच्या मुली सगळ्या जवळपास किती मुली आहेत? 7.
चार त्यांचे, चार माझे.
हां, 4 मुली जाफरताज पाटलांचे असं सांगणारा हा नेता कुठं बघायला नाही. म्हणून समाजाने त्यांचा सत्कार केला पाहिजे आणि हे सगळं समाजापुढं आलं पाहिजे. आपण राजकारणामध्ये आजकाल काय पाहतोय, सगळ्या निवडणुका जातीवर होत आहेत, नेतृत्व जातीवर तयार होत आहे, मतदान जातीवर होत आहे आणि अशाही परिस्थितीमध्ये सर्व धर्म समभाव टिकला पाहिजे. सगळ्या समाजाला, सगळ्या कार्यकर्त्यांना, सगळ्या तळागाळातल्या लोकांना नेतृत्वाची संधी मिळायला पाहिजे. आणि महत्त्वाचं म्हणजे समाजामध्ये जे जे प्रश्न आहेत ते प्रश्न सोडवण्यासाठी म्हणून प्रयत्न झाले पाहिजे, हा विचार जाफरताज पाटलांचा आहे. आणि म्हणून त्यांचा सत्कार करण्यासाठी आपण हा खटाटोप या ठिकाणी करतो आहोत. तुमच्या सगळ्यांचं सहकार्य आणि त्याला योग्य अशी प्रसिद्धी आपण द्यावी अशा प्रकारची विनंती करतो आणि येथेच थांबतो. धन्यवाद.